नमस्कार, बेकरी स्टाईल ravacake बनवण्यासाठी या ठिकाणी एक पसरट भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी साखर, 1 वाटी गरम दूध टाकून घ्यायचं आहे. दुधामध्ये साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला या दुधामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत या ठिकाणी बघा डब्याला छान असं डस्टिंग करून घेतलेलं आहे. तोपर्यंत रवासुद्धा छान असा मुरलेला आहे. आता तयार बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, 2 चमचे दूध टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ठिकाणी cake बेक करण्यासाठी 10 मिनिटांसाठी कढई प्रीहीट करून घेतली होती. त्यामध्ये हा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि हा cake आपल्याला 25 मिनिटांसाठी छान असा वाफून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता 25 मिनिटांमध्ये छान असा cake बेक होऊन जातो. तर अगदी छान मस्त सॉफ्ट असा आपला हा cake बनवून तयार झालेला आहे. आता आवडीनुसार आपल्याला या cake चे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. अगदी छान परफेक्ट असा बेकरी स्टाईल ravacake बनवून तयार होतो. अतिशय हेल्दी आहे मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या लोगोखालील त्रिकोणावरती क्लिक करून डिटेल व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. cake ची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.